आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत डॉक्टर भामरेंनी मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत केला अर्ज दाखल. धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून दुपारी बारा वाजता प्रचार रॅलीला सुरुवात झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्यासह घटक पक्षांचे नेते, कार्यकर्ते या रॅलीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून एका सजविलेल्या ट्रकमध्ये उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे, मंत्री महाजन, आमदार रावल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, शिंदे गटाच्या आमदार मंजुळाताई गावित आदी विराजमान होते. रॅलीच्या अग्रभागी पारंपरिक वाद्य वाजविणाऱ्या पथकाचा समावेश होता. सह महायुतीतील शिंदे सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, रिपाई आठवले गट तसेच इतर मित्र पक्षांचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघाली. जुना आग्रा रोड, जुनी महापालिका, झाशी राणी पुतळा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचली. यानंतर डॉक्टर भामरे यांनी मोजक्या पदाधिकाऱ्यांसह जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. आपण बघतायत मागे आणि पुढे जोपर्यंत नजर पोहोचत नाही इतके कार्यकर्ते, मतदार लोक या ठिकाणी या रॅलीमध्ये हजर झालेले आहेत. मला वाटतं आजपर्यंत ते सगळे रेकॉर्ड तुटतील. एवढी मोठी गर्दी अर्ज भरताना कधी नसेल एवढी गर्दी आज आपण या ठिकाणी बघतात. आणि यावेळेला डॉक्टर बाबा भामरे साहेब हे तिसऱ्यांदा उभे राहिलेले आहेत. मला वाटतं मागचे सगळे रेकॉर्ड तुटतील इतक्या मोठ्या मताधिक्याने ते या ठिकाणी निवडून येतील आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला त्यांना पाठवायचं आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे. यासाठी मोदीजी या देशासाठी आवश्यक आहे. आणि सर्व देशाचा हा मूळ आहे, सर्व देशवासियांनी ठरवलं आहे, सर्व मतदारांनी ठरवलं आहे की यावेळेला मोदीजींना चारशे पार करायचं आहे आणि या देशाला येणाऱ्या पाच वर्षामध्ये अतिशय मजबूत करायचं आहे.
माझी घोषणा झालेली होती महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून आणि आज एकोणतीस तारखेला दहा वाजेपासनं मनोहर टाकीच्या समोर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर कलेक्टर ऑफिसला एक अतिशय भव्य रॅली निघाली. जनतेचा प्रचंड उत्साह होता, प्रतिसाद होता आणि कलेक्टर ऑफिसला या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत मी नॉमिनेशन फॉर्म भरला. त्याच्यात महाराष्ट्राचे संकटमोचक आपले सगळ्यांचे लाडके नेते गिरीश भाऊ महाजन होते, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब होते, शिंदखेड्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय जयकुमारजी रावल साहेब होते, सटाण्याचे लोकप्रिय आम- आमदार दिलीपराव गोडसे होते, साक्रीच्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई होत्या आणि भाजपचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे शिवसेना एकनाथ शिंदे साहेब गट यांचे पदाधिकारी सगळे कार्यकर्ते, आर पी आयचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते, जन लोक जनशक्तीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सगळेजण उपस्थित होते. सगळ्यांच्या आशीर्वादाने आज नॉमिनेशन.
बाबा, येत्या पाच वर्षाचे कुठले?
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.